मला पुस्तक वाचण्याचा छंद अजिबात नाही, पण जेव्हापासून हे पुस्तक हातात आले तेव्हापासून खरं सांगतोय, लय मजा आली पुस्तक वाचताना. असं वाटतंय की बाबा मी स्वतः एक पात्र आहे त्या पुस्तकात आणि मी सगळं लांबून सगळं ऑब्झर्व करतो की कसं होतंय, काय होतंय, कामिनी काय करतेय, बाळासाहेब काय करतोय. जर तुम्हालाही माझ्यासारखं सेम प्रॉब्लेम असेल की बाबा पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे पण मनच करत नाही पुस्तक वाचायला, तर तुम्ही डेफिनेटली ह्या पुस्तकापासून सुरुवात करू शकता. का वाचायचं असतं पुस्तक? कारण आपण लहानपणापासून आपले देशाचे the then president Doctor APJ Abdul Kalam यांचं एक खूप सुंदर कोट ऐकलं असेल, "The value of one great book at any given day is greater than your 100 friends." Then definitely you should try this book. आणि या पुस्तकातून जे सर्वात जास्त मला शिकण्यासाठी भेटलं आहे ते म्हणजे कोणत्या गोष्टीत किती अडकायचं आहे आणि कोणत्या गोष्टीत किती नाही हे आपण स्वतःचं स्वतः ठरवायचं आहे. सर्वांमध्ये असून सर्वांमध्ये नसायचं आहे पण. धन्यवाद.